नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. राजकारणामध्ये कधी कधी एक आशेचा किरण दिसतो आणि निस्पृह निर्मळ राजकारण बघायला मिळतं. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी असाच एक आदर्श घालून दिलेला आहे, मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे. uddhavthackeray हेच बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक समितीचे अध्यक्ष राहतील असं त्यांनी सामान्य प्रशासनाकडून सांगायला लावलेलं आहे, सांगितलेलं आहे, तसा आदेश त्यांनी काढलेला आहे. जेव्हा eknathshinde विजयादशमीला मेळावा घेतात, आग ओकतात उद्धव ठाकरे यांच्यावर, रामदास कदम नाही नाही ते बोलून जातात की उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या पार्थिवाचे कसे हाल केले, असं काही बरचसं काही बोलून जातात. आणि दुसरी मागणी करतात की बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारका अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरे यांची हकालपट्टी करावी असं देखील म्हणतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर Devendra Fadanvis यांचा निर्णय अतिशय स्वागतार्ह आहे. आता महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर आहे. rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत. ठाकरे ब्रँड त्यांना वाचवायचा आहे आणि मग याची स्क्रिप्ट Devendra Fadanvis यांनी लिहिलेली आहे असं देखील बोललं गेलेलं आहे. अर्थात rajthackeray यांनी या स्क्रिप्ट विषयी जे काही मतमतांतर आहेत त्या ते अगदी खोडून टाकलेले आहेत त्यांच्या शब्दामध्ये. या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं, बेल आयकॉनवर क्लिक करावं आणि आपल्या प्रतिक्रिया नोंदवाव्या. हे बघा, मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्याबद्दल उद्धव ठाकरे नेहमी आग ओकत आलेले आहे. म्हणजे shivsena नाव एकनाथ शिंदेंना दिलं, धनुष्यबाण एकनाथ शिंदेंना दिलं, निवडणूक आयोग, विधानसभेचे अध्यक्ष वगैरे, सर्वोच्च न्यायालयाची तारीख पुढे पुढे ढकलणं वगैरे सगळी टीका झाली. आणि उद्धव ठाकरे यांनी दरम्यानच्या काळामध्ये एकतर तू राहशील नाही तर मी राहील राजकारणामध्ये असं वक्तव्य करून फडणवीसांवर टीका केलेली, तोंडसुख घेतलेलं आहे, फडतूस असं देखील म्हटलेलं आहे, अनेक प्रकारची टीका केली. आणि मग आता ज्या वेळेला दोन हजार सतरा मध्ये mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेला shivsena म्हणजे अखंडित shivsena ही सत्तेमध्ये होती. mumbai महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेला त्यावेळेला ब्याऐंशी जागा मिळाल्या, चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या आणि भारतीय जनता पार्टीला ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. त्यावेळेला आग्रह धरला असता तर भाजपचा महापौर त्यावेळेला झाला असता, परंतु Devendra Fadanvis यांनी तसं न करता उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात mumbai महानगरपालिका दिलेली.
आता हे यासाठी सांगतोय की आता mumbai महानगरपालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना धडा शिकवायचा असं Devendra Fadanvis यांनी ठरवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक समितीचं अध्यक्षपद उद्धव ठाकरेंकडेच ठेवलेलं आहे. आता बघा, राजकारणामध्ये कोणत्या थराला कोण कसं जात आहे हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. eknathshinde यांना मुख्यमंत्री होण्याची जी ईर्ष्या होती, महत्वाकांक्षा होती आणि ती महत्वाकांक्षा लक्षात घेऊन केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी लोटस ऑपरेशन केलं आणि पुढे काय झालं हे सर्वश्रुत आहे. मग eknathshinde, uddhavthackeray, तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला आहात. तुम्ही मुख्यमंत्री असताना घराबाहेर पडलेले नाही, तुम्ही गळ्याला पट्टा लावून फिरत होते. तो पट्टा डॉक्टर एकनाथ शिंदे यांनी काढला ज्या वेळेला ते बाहेर पडले, उठाव केला, बंड केलं त्यावेळेला अशी टीका झालेली. म्हणजे विळा भोपळ्याचं सख्य. दुसरीकडे sharadpawar, ajitpawar एकत्र आले, त्यांचं सगळं सुरू झालेलं आहे, परंतु eknathshinde आणि uddhavthackeray एकत्र येतील का राजकारणामध्ये, तर ते अजिबात शक्य नाही असं बोललं जाते आणि ती वस्तुस्थिती देखील आहे. अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी uddhavthackeray यांची कल्पकता, सृजनशीलता हे सगळं लक्षात घेऊन आणि बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव म्हणून त्यांनी जो काही आलेख पाहिलेला आहे, म्हणजे ज्या वेळेला shivsena स्थापन झाली, ज्या वेळेला तो नारळ वाढवला गेला होता प्रबोधनकार ठाकरे यांच्या हस्ते, त्यावेळेला त्या नारळातले शिंतो पाण्याचे शिंतोडे माझ्या अंगावर पडले होते असं उद्धव ठाकरे नेहमी बोलतात. आणि उद्धव ठाकरे यांना शिवसेनेचा प्रवास माहिती आहे. बाळासाहेब ठाकरे हे कसे जागतिक दर्जाचे व्यंगचित्रकार होते ते त्यांनी पाहिलेलं आहे. सामनामधून जे प्रहार झाले, ती जी शब्दशैली, ठाकरे शैली ही त्यांनी अनुभवलेली आहे. आणि मुळात ते स्वतः एक कलावंत आहेत, ते चांगले छायाचित्रकार आहेत. अगदी जीव धोक्यात घालून त्यांनी शिवगडाचं हेलिकॉप्टरमधून छायाचित्रण केलेलं आहे. हे सगळं लक्षात घेता उद्धव ठाकरे यांचा नैसर्गिकरित्या या स्मारक उभारणीमध्ये हा हक्क आहे, अधिकार आहे, हे लक्षात घेऊन Devendra Fadanvis यांनी त्यांची नियुक्ती केलेली आहे. तसं तर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री म्हणून, सत्ता म्हणून आणि ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये पाहतोय सूडबुद्धीचं, त्या परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा निर्णय हा निश्चितच स्वागत करण्यासारखा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता eknathshinde यांचे पंख छाटणं, ती कुबडी झालेली आहे, त्याचा वापर करून झालेला आहे, त्यांची सगळीकडून गोची करणं चालू आहे वगैरे वगैरे, ते सगळं होत आहे. अशा परिस्थितीमध्ये देखील जर राजकीय दृष्टिकोनातून याच्याकडे पाहायचं तर तसं देखील पाहता येईल.
म्हणजे ज्यांना बघायचं त्यांनी <laughs> अवश्य बघावं ते, कारण की तसं घडत आलेलं आहे, तशा घटना घडत आलेल्या आहे. आणि मग उद्धव ठाकरे आता हे जे काही स्मारक उभं करत आहेत, म्हणजे ज्या वेळेला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसच होते, दोन हजार सोळा मध्ये ठरलं अशा प्रकारचं राष्ट्रपुरुष म्हणून बाळासाहेब ठाकरे यांचं राष्ट्रीय स्मारक उभं राहायला पाहिजे. मग त्यासाठी जागा निवडण्यात आली शिवाजी पार्कच्या समोरची त्या महापौर बंगल्याची जी समुद्र किनारी आहे, वीर सावर मार सावरकर मार्गावरती आहे. मग तिथं चारशे कोटी रुपयांचं हे स्मारक, भव्य स्मारक हे उभं करायचं असं ठरवण्यात आलं. आणि मग उद्धव ठाकरे त्याचे अध्यक्ष झाले, नंतर ते मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी त्याचा राजीनामा दिला होता. मग आदित्य ठाकरे ते काही काळ अध्यक्ष होते. आता पुन्हा एकदा ती मुदत संपल्यानंतर फडणवीसांनी उद्धव ठाकरे यांचा सन्मान केलेला आहे त्या अर्थात, आणि म्हणून त्याचं स्वागत केलं पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. मग आता जसं उद्धव ठाकरे यांची दृष्टी त्याच्यावर आहे, टाटा प्रोजेक्टला ते काम दिलेलं आहे, ते काम जवळपास आता झालेलं आहे. हिवाळी अधिवेशनानंतर कदाचित त्याचं उद्घाटन देखील होऊ शकतं. अर्थात या निवडणुका पार पडल्यानंतर होऊ शकतं, काही होऊ शकतं, निवडणुकीच्या आधी होईल की नंतर होईल हा प्रश्न आहे. मग आता हे सगळं चाललेलं आहे. मग त्या अशा परिस्थितीमध्ये स्मारक हे खऱ्या अर्थाने राष्ट्रपुरुषाचं स्मारक आहे आणि राष्ट्रपुरुष असल्यामुळे eknathshinde shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो, यांचं छायाचित्र वापरू शकतात. अन्यथा उद्धव ठाकरे म्हणतात की माझा बाप पळवला वगैरे वगैरे ते म्हणतात, परंतु ती जर तांत्रिक गोष्ट आहे. मग आता राष्ट्रपुरुष असल्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं एकूणच वैचारिक सामाजिक जे चारित्र्य आहे ते त्याच्यामध्ये उमटलं पाहिजे. मग ऑगमेंटेड रियालिटी असेल, व्हर्च्युअल रियालिटी असेल, त्या या सगळ्या डिजिटल चांगल्या अत्याधुनिक सगळ्या याचा उपयोग करून बाळासाहेबांचा जो खरा मूळ जो आवाज आहे त्याला हे करणं, अनेक दालनं उभं करणं, सामनाचा प्रवास, शिवसेनाचा प्रवास, त्यांचं वैयक्तिक जीवन, हे सगळं कलावंत म्हणून ते कसे जगलेले आहेत. महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये म्हणजे जिथं सहकार बँक नाही, कारखाना नाही, काही नाही, काही नाही, कुठलीही राजकीय फार मोठा वारसा नाही, अशा परिस्थितीमध्ये स्वतःच्या विचारांवर एक संघटना उभी करणं, त्याचं राजकीय पक्षामध्ये रूपांतर करणं आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये स म्हणजे मोठं योगदान देणं, अगदी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपासून हे सगळं लक्षात घेता ते सगळं प्रतिबिंबित झालं पाहिजे आणि या नवीन सगळ्या येणाऱ्या प्रत्येक पिढीला ते समजलं पाहिजेत आणि कशा प्रकारे माणूस आपल्या विचारांवर प्रगती करू शकतो आणि मग तो कसा राष्ट्रपुरुष ठरू शकतो हे स्मारकातून प्रतिबिंबित झालं पाहिजे. त्यासाठी प्रत्येक अत्याधुनिक गोष्टींचा वापर करून uddhavthackeray त्याच्यामध्ये लक्ष घालून राहिलेले आहेत. आता Devendra Fadanvis यांचं त्या अर्थाने महाराष्ट्राने अभिनंदन केलं पाहिजे इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.